बघा नवस पूर्तीची गोष्ट. आमदार कांदे विजयी व्हावे म्हणून युवकाने केला नवस. उलटे पायी चालत फेडला नवस. पंचक्रोशीसह जिल्ह्यात होत आहे चर्चा. नांदगाव शहरातील युवक असून जय सोनवणे असे त्याचे नाव. मनातील इच्छा पूर्ण व्हावी यासाठी प्रत्येकजण नवस अथवा देवाकडे साकडे घालतो. मात्र पुन्हा एकदा आमदार व्हावे म्हणून नाशिक जिल्ह्यातील नांदगावमध्ये एका युवकाने देवाकडे साकडे घातले आणि साकडे पूर्णही झाले. आमदारपदी पुन्हा निवडून आल्याने नांदगाव शहरातील युवकांची चक्क उलटे चालत देवाला घातले साकडे पूर्ण केले. यामुळे सर्वत्र देवाला घातलेला नवसाविषयी चर्चेला उधाण आले आहे. यंदाच्या निवडणुकीत राज्यात गाजलेला मतदारसंघ म्हणजे नाशिक जिल्ह्यातील नांदगाव मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांनी केलेला विकास कामामुळे पुन्हा एकदा विकास कामांना गती मिळावी यासाठी नांदगाव मतदारसंघात कांदे यांची आमदारपदी निवड व्हावी आणि यंदाच्या निवडणुकीत विजयी व्हावे याकरिता नांदगाव शहरातील जय सोनवणे नामक तरुणाचे शहरातील नांदेश्वर महादेवास नवस केला होता. नवस म्हणजे घरापासून मंदिरापर्यंत पायी उलटे चालत दर्शनाला येईल. निवडणुकीचा निकाल लागला आणि नांदगाव मतदारसंघात भरघोस मतांनी आमदार सुहास कांदे हे पुन्हा एकदा विजयी झाले. कांदे विजयी झाल्याने शहरातील जय शरद सोनवणे यांनी चक्क पायी उलटे चालत नवस देखील फेडला. आमदार कांदे हे पुन्हा एकदा निवडून आल्याने सोनवणे परिवाराला मोठा आनंद देखील झाला. जय सोनवणेचे वडील हे नांदगाव शहरात फळ विक्रेता असून जय हा 12वीचे शिक्षण घेत आहे. नांदगाव शहरातील छत्रपती संभाजी महाराज रोडवरील अहिल्यानगर हमालवाडा येथून ते ज्ञानेश्वर महादेव मंदिरापर्यंत जय उलटे पायी चालत आला. यावेळी त्याच्यासोबत त्याची मोठी बहीण व मित्रपरिवारही होता. नंदेश्वर महादेवाचे दर्शन घेत आभार मानले व नवस पूर्ण केला. हा शहरात चर्चेचा विषय झाला आहे. आजच्या आधुनिक युगात देवावर कोणी विश्वास ठेवत नाही, तरी देखील मनातील इच्छा पूर्ण व्हावे यामुळे प्रत्येकजण नवस करतात. हे स्वतःच्या स्वार्थासाठी मात्र नांदगाव मतदारसंघाचा विकास जोमाने व्हावा म्हणून चक्क आमदार पुन्हा निवडून येण्यासाठी शहरातील युवकाने नवस केला आणि तो पूर्णही केला. त्यामुळे या नवसाविषयी पंचक्रोशीसह जिल्ह्यात चर्चा होत आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी आमच्याशी जुळून राहा.
आदरणीय नांदगाव नगरीचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुहासअण्णा कांदे यांच्यासाठी मी नवस केला होता का ते पुन्हा एकदा आमदार व्हावेत आणि मी तुमचा नवस फेडेल, नांदेश्वर महाराजा मंदिरापर्यंत उलटा पायी चालत येईल असा नवस कबूल केलेला होता आणि देवानी माझी प्रार्थना ऐकली, अण्णा निवडून आले. तो नवस मी परत एकदा फेडायला आला. जय महाराष्ट्र.